हा नाही करायचा.
जी जास्त पुढे नको जाऊ.
हो करायचा.
घालायची टोपी? हे बघ, मी पण घातलं. पायात कुठं घालते? पायात.
हा हा हा.
नाही येणार तिकडे, पेटत जाईल ती अगं. येते, ये इथे ये. तिकडे बस, मावशीच्या बाजूला इथे बस ना.
मस्त अशी शेकोटी पेटवली आहे.
जरा थांब, आपण सरकवू.
हे बा, अजून फाट्या आणायला गेलेले आहेत. कौरा लांब गेलेले ते.
मी अलीकडच्याच बांधा होतो.
अलीकडचेच बांधा होते का ना तुम्ही हो?
ते लय लांब, ते सर शेतावर गेलो.
सर शेता.
पलीकडच्या शेतावर गेले.
ऍक्शन पुरता करा ना, ऍक्शन पुरता करा, ऍक्शन पुरता करा. हा हा, ऍक्शन पुरता. अजून थोडी ऍक्शन, अजून अजून.
झाला का? बस का? अरे हलू नको.
आपल्याला माहिती नाही आपल्याला अशी रूम भेटणार आहे.
यांची फार इच्छा होती अशी रूम घ्यायची.
हा?
यांची फार इच्छा होती असं.
हो, माझी इच्छा होती की असं मस्त आपण बंगलोत घ्यायचं.
जास्त.
हो, बसून घ्या ना तुम्ही, कशाला हे करताय?
नाही, गाणं कुठलं बोलतो विचार करतोय मी.
म्हणजे ते का?
असं पण म्हणणं आहे की आमचा आवाज ऐकून पळून नाही जाऊ.
हो.
शांतपणे ऐका म्हणे तो आवाज.
आजचं गाणं आहे तुमच्या प्रिय पत्नीसाठी म्हणा.
म्हणतो थांबा, पॉज करून ठेवा, मला विचार करू दे जरा. झाला पाहिजे तर चांगलाच झाला पाहिजे.
भाऊ, तोपर्यंत तुम्ही विचार करा.
ती पण ऍक्शन.
भाऊ, आज बर्थडे निमित्त बायकोसाठी एक गाणं म्हणा. हे विचार करतात तोपर्यंतसाठी.
चांगला चांगलं चांगलं सुरुवात.
हा, बायकोसाठी. हे प्रत्येकाने आपल्या बायकोसाठी एक स्पेशल गाणं म्हणायचं आहे.
आणि बायकोनी पण.
गंगू तारुण्य.
आता तर पोटात आहे, पोटात.
एकदा बोलून टाकला का? एकदा बोलून टाकला का?
बाल्या मग.
पहिला आला दुष्ट लागण्या जोगे सारे.
गाल बोट ही कुठे नसे,
जग दोघांचे आता दोघांचाच आहे ना, बस ना अजून.
असेल ते. त्या पुढे फिका पडे.
स्वर्ग
त्या पुढे फिका पडे.
मी बोलतो चला.
हा.
म्हणजे कडव्यापासून हा का?
बघा आमचे भाऊ बघा.
हो राहों से राहें, बाहों से बाहें, मिलके भी मिलती नहीं.
वा वा.
होता है अक्सर अरमा की कलियां खिल के भी खिलती नहीं, फिर भी न जाने क्यों नहीं माने, फिर भी न जाने क्यों नहीं माने, दीवाना दिल बेकरार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तेरे नजर दिल के पार हो गया, राजा को रानी से प्यार हो गया.
आवाज चांगला.
वा, मग एक नंबर.
टाळ्या.
आता विपुल भाऊ, विपुल भाऊ.
गाणं तुम्ही बोला, हो गया.
नाही, विपुल भाऊ आहे.
तू प्रत्येकाने बोलायचं.
आम्हाला गाणी कुठे आहेत दादा?
कशा पण बोला, येडा.
काय येडावाकडे बायको हा.
आता जेंट्स बोलले दोन.
हा, तुम्ही बोला.
नाही नाही, पूर्ण पूर्ण नाही, सगळं नाही पूर्ण होत.
हा.
नाही नाही नाही.
हो गया या तुम्ही भेंड्या केल्या ना.
आता दोन बोलले, नंतर दोन बोलले.
पण अरे, चान्स मिळालाय, बोला विपुल भाऊ, बोला.
तुम्ही बोला.
विपुल भाऊ बोला. हा, चला बोला हो, काहीतरी बोला आपले मला दादा आपले बोल.
बोला.
हा, चालेल.
हा.
बायकोसाठी स्पेशल. रमया वतावया, रमया वतावया, रमया वतावया, रमया वतावया, मैं दिल तुझको दिया, मैंने दिल तुझको दिया, रमया वतावया, रमया वतावया.
चला, आता नेक्स्ट.
आता भाऊ.
पार्टी.
चला.
कोरस देऊ.
आम्ही कोरस देऊ ना, आम्ही सपोर्टला काही टेन्शन नका घेऊ.
हिची चाल तू तू
नव्या डोळ्या वट धरे.
अशी मावळत्या उन्हात केवळच्या मनात नागीण सळसळली. इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना.
ही लग बग जाता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली, जशी मावळ्याच्या मनात केवड्याच्या मनात नागिन सळसळली.
चलो.
भाऊ, हा.
मी फक्त स्टार्ट करतो.
चालेल.
हा, आम्ही देऊ देऊ देऊ. हा.
आम्हाला गाणं फक्त समजलं पाहिजे.
हा.
स्टार्ट केल्यानंतर आम्हाला समजलं पाहिजे.
हा.
टिक टिक वाजते
डोक्यात, धडधड वाढते.
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाजते डोक्यात.
काय बोलायचं?
शिंपल्याचे
शोपीस
नको, जीव अडकला मोत्यात.
टीक वाजते डोक्यात,
धडधड
वाजते डोक्यात.
नाही जरी सारी तरी भिजते अंग पाण्याने. सोचू तुम्हे पलभर तो बरसे सावन जोमाने. शिंपल्याचे शोपीस नको,
जीव अडकला मोत्यात.
टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते डोक्यात. टिक टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते डोक्यात.
वा.
वा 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 वा.
वा.
मस्त.
तिकडे कोण आहे? या शेट्टीच आहे?
तृप्ती आहे.
हा, आहे ना.
तुम्ही
काय?
झालं ना पहिलं.
चला.
आता तिथून सुरुवात. आता तिथून.
आता आमच्यावर काय आला? आमच्यावर काय अक्षर आला?
अक्षर विसरला.
अक्षर काय आला?
नाही, बोला.
मी पण बोलते.
हो हो हो.
नाही नाही, पूर्ण.
तेवढं जमत.
ही रे माझा मितवा तो गाणी आहे.
पण त्याचे शब्द नाही मला येत नाही ना.
मला पण नाही ते तुझं.
तेवढा फक्त आठवते, तू ही मेरा मितवा.
मग दुसरं गाणं एखादं असं.
तू ही रे मेरा मितवा.
मितवा.
नाही, असं थोडी गाणं असतं.
गाणं आहे ना ते, पण ते
नाही, पण त्यांना मग त्यांच्या मिस्टरांसाठी म्हणायचं ना, त्यांना तेच म्हणायचं ना.
नंतर पण आठवण ठेव ना.
हा, तू बोल बोल बोल, तू बोल.
मला येतच नाही गाणं.
गाणं ऐकलं.
माझा आवाज खराब आहे.
हात मेरा थांबलो हात.
हाथ मेरा
रा थांबलो दीदी तुझं जब तक हो.
साथ बात कुछ होती रहे, बात जब तक हो, सामने बैठे रहो तुम रात जब तक हो.
बाय.
अरे रे अरे
रे क्या हुआ?
मैंने ना ये जाना.
ताई, आता तुम्ही ताई.
सोनू ये तू.
सोनू ये.
बोलाल ना तुम्ही?
हो हो.
तुझ मेरा
दिखता है यारा मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं.
पुढे काय आहे ना?
सजदे दिल झुकता है यारा मैं क्या करूं, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं. येस.
आता वहिनी हा.
कल्पना, तिकडे नको जाऊ रात्री रात्री.
त्या अंधारात नका पोरांना नेऊ. सी मजबुरी.
मैंने नजरों से तुझे
तुझी टर्न आहे गाणी बोलायची.
हा, आता तुझं.
भाऊसाठी म्हणा.
हो ना, एवढं चाल तुरु तुरु
हा.
ते चाल तुरू कशी कॅटवॉक केला असता.
हा. बोल.
चार वेळा कॅटवॉक केला.
चला चला, म्हणा म्हणा.
बरोबर, त्या कॅटवर भाऊजीने गाणी बोलले
हो, मग. बघितलं किती ताल ना मेल आहे.
भाऊने सांगितलं, अजून पाय वागले.
डायरेक्ट डायरेक्ट नागिनच झाली ती.
ए बिचारीला. ए, ही रूम जरा जास्त चांगली आहे ना, आपण इकडे येऊ वाटतं.
काय ते रोड आहे?
ए, ही जरा मोठी आहे ना, आपण इथे जाऊ आहे ना, तिकडे वाटू.
भांडण नीट करा. बाल्या झोपला.
बाल्या झोपला. ए, चला स्टार्ट. हा.
हा, स्टार्ट. हे घे, हे घे, हे घे.
तो हे आधीच हातात घालून ठेवला होता.
Timing timing.
Timing तिकडे चालू आहे ना.
पायाने पण मारू शकतो ना की नाही?
नाही नाही, ओनली हात. तीच तर टास आहे ना, टास तो त्रास आहे.
त्याच त्वचा होते. खालीवर पण नाही लावत आहे.
खालीवर पण नाही.
दादाला शर्ट येत नाही, आम्हाला कसं काय?
येईल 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 येईल.
मामा, एक बाजूला अडकवून ठेव.
नाही जमणारच नाही.
चुकलाय चुकलाय.
भिंतीवर दाबून ठेवा, भिंतीवर दाबून ठेवा.
पण सगळी बटणं लागली पाहिजे, कुठे पण लावा.
हा, बटणं लागली पाहिजे.
नाही, बटना नाही लागली पाहिजे, नीट लागली पाहिजे.
असं असं बोलेल नव्हते.
ना, असं आहे. नीट लागलेली पाहिजे. नाही रुईश, पण बटन तुम्ही शर्ट घालताना अशी घालता का? चल.
मग चालेल चालेल चालेल, पुन्हा लावू बस. बाल्या बोलला.
चला, आता दुसरा सचिन भाऊ.
हे ट्रायल होता का?
हो, trial.
तुमचा गेलाय गेलाय गेला तुमचा.
ट्रायल होतोय.
आला आला, टाळ्या होऊन जाऊ द्या सचिन भाऊंसाठी.
ए, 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 इथे.
काका बघ कसं करतात, काका बघ काय करतात. भाऊ भाऊ भाऊ.
ए, डोक्याने हे करत होते, हाताने हे करत होतं, डोक्याने हे केलं.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
Timing, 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 timing.
Timing 33 second राहिलेत.
हा.
राहिलंच नाही.
एक नाही नाही नाही, काउंट डाऊन सुरू करायचं.
टायमावर एक एक बटन.
हा.
दोन बटन.
हा, एक मिनिट झालं की स्टॉप होईल हा.
आणि बघायचं एक एक मीटर किती लावले.
कोणाचा बलून फुटला नाही पाहिजे.
Thank you दादा, तुला दिला.
बटन चालले.
किती?
4,
3,
2,
किती किती झाले?
सरळ पण लावले बघा.
हा, 1, 2,
3, 4.
चला चला चला. उडवायचंय, उडवायचंय, उडवायचंय.
बॉल हवेत पाहिजे, बॉल हवेत पाहिजे, बॉल हवेत.
अरे तू शर्ट येतच नाही.
येईल येईल येईल. चालेल चालेल चालेल. Wrong, wrong, wrong. Good, good, very good, very good, very good, very good.
जिंकलो का? जिंकलो.
जिंकले, जिंकले भाऊ तुम्ही, जिंकले ना भाऊ तुम्ही, जिंकले, जिंकले, जिंकले भाऊ तुम्ही, जिंकलेच भाऊ तुम्ही, जिंकणार भाऊ तुम्ही, जिंकणार.
बटना वर खाली आहे, परत
लावल्याशी मतलब आहे, लावल्याशी मतलब.
नाही, आधीच ठरलेला, वर खाली नाही चालणार.
हा, आधीच ठरलेलं, वर खाली नाही.
नाही नाही, त्याला फ्री.
हो, नाही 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 नाही.
शर्ट वापस घेऊन या.
ए, किती झाला?
Timer, timer.
Minus मध्ये गेले बस.
वा, काय बात आहे.
वर खाली आहे.
बाद बाद बाद.
थांबा जरा, उठा, बसा.
1, 2, 3.
सांगत नाही का तुम्हाला?
आला आला. लाईनीत बटना लावा, बटना लाईनीत लावा, लागतं का बघा ते.
थोडी प्रॉपर्टी आतमध्ये घ्या.
दीदी, तुम्ही पूर्ण घ्या ना व्हिडिओ, ते दिसत पण नाही व्यवस्थित.
टायमर बघा, टायमर.
टायमर दीदीकडे.
नाही, वर खाली झालं, वर खाली झालं, वर खाली झालं, वर खाली झालं, वर खाली झालं.
वर खाली
काढा, काढा, काढा. फेल होणार नाही, फायदा नाही होणार.
वर खाली झालंय, वर खाली झालंय. नाही, वर खाली नाहीये.
जाऊ दे ते, एकच लावून तर
अगं, बाबांची गंमत बघ ना.
बाबा बघ काय करताय तुझे.
ते बाबा काय करतात, ते बघ बाबा काय करतात.
बाबा बघ काय करताय. बाबा बघ काय खेळताय. ऊपर नीचे हो गया है बलून. हा, बाबा बलून.
भाऊजी, तुम्ही जिंकणार हो.
मी तयारीत आहे.
हो मग.
बक्षीस गेला.
चला बघ.
बक्षीस भेटेल तेव्हा भेटेल, उठा.
4, 3.
4,
बटणं संपली, बटणं संपली. ए, लावला तुम्ही, लावला का?
भाऊ विजयी झालेले एक जोरदार टाळ्या सचिन भाऊंसाठी.
टाळ्या टाळ्या टाळ्या.
ए, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सचिन भाऊंसाठी.
आणि तुम्ही आता
एकदम जोरात
आता आता रंग रंग ताई, चला, भाऊंचा चान्स गेला, लवकर.
ताई, तुला चान्स आहे. हा, तुम्ही फिरत राहा, आठवून दुसरा उचलू शकता.
हा, पटापट. आ, बरोबर. आखी असे गोली मारे. नाही, वा! नाही नाही, जिंकले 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 जिंकले. ए, ए. नाही नाही, पण तुमच्या आधी त्यांनी उचललं ना.
तुम्ही उचलला हे मान्य आहे, पण तुमच्या आधी तिने उचललं. दोन्ही पण असं आहे.
आता ताई जिंकलं.
तुम्ही ते बसा ना त्याच्यावर.
हे मला माहिती आहे बघा गाणी.
मला पण गाणं मध्ये सोनू गाणे आठव.
घेऊ शकतेस तू.
नाही.
अगोदर एक उचललं ना, झालं ना.
नाही.
बाद झाली, बाद झाली.
ती बाजू.
नाही नाही.
कोण बोललं?
बरोबर आहे, हात लावा ना.
कोणत्याही गोष्टीला हात लावायचा नाही.
पुढे घेऊ का?
नको नको, गाणं चालू दे त्यांना. ए, सांगायचं नाही, सांगायचं नाही.
चिटिंग नाही.
चिटिंग नाही ते. चिटिंग आहे, चिटिंग.
नाही, आणि
अहो, दे, दरवाजा बंद,
काय?
दीदी.
थ्री. काय
किती इजी गाणं होतं.
हो, गाणी लावले.
ए जियन, ए ए, काय खाते बघ.
बापू.
ए, मी घेणार होतो, घेणार होतो.
काय नाही, तुला समजलंच नव्हतं.
ये, गर्ल जिंकले.